तब्बल 1800 कोटी रुपयांच्या बाजारभावाची जमीन केवळ 300 कोटी रुपयांमध्ये विकत घेतल्याच्या गंभीर आरोपामुळे अजितदादांचे पुत्र parth pawar चांगलेच अडचणीत आलेले आपण सगळ्यांनी पाहिले. आणि आता अजितदादांना इंगा दाखवल्यानंतर भाजपचं पुढचं टार्गेट Eknath shinde असणार आहेत. फक्त Mumbai महानगरपालिका निवडणुकांचा अवकाश आहे असं मी नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar म्हणतायत. एक एक करून फडणवीसांच्या टार्गेटवर असे त्यांचेच मित्रपक्ष का आहेत? रोहित पवारांनी नेमकं काय म्हटलंय आणि शिंदेंवर तशी बरीच संकट यापूर्वीही येऊन गेलेली असताना आता पुढे आणखी काय होणार आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अजितदादा झाले, आता Mumbai ची निवडणूक संपली की भाजप एकनाथ शिंदेंना टार्गेट करणार असं विधान रोहित पवारांनी केलंय. भाजपच्या सर्व नेत्यांना एकनाथ शिंदेंची गरज ही Mumbai च्या निवडणुकीसाठी आहे, त्यामुळे एकदा का bmc ची निवडणूक संपली की एकनाथ शिंदेंना सुद्धा टार्गेट केलं जाईल, त्यांना पूर्णपणे राजकीय दृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यांच्या ठाण्यामध्ये सुद्धा त्यांना नीट राजकारण करू दिलं जाणार नाही अशी भूमिका भाजपची 100% असणार असा दावा रोहित पवारांनी केलाय. पुढे रोहित पवार म्हणतात की पार्थ पवारांनी जर चूक केली असेल तर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, पण ती कारवाई करताना कुठेही भेदभाव होणार नाही याची दक्षताही घेतली पाहिजे. आम्ही जेव्हा काही प्रकरण पुढे आणतो तेव्हा मुख्यमंत्री हे त्यांच्या जवळचा जर व्यक्ती असेल तर त्याबाबत कारवाईच करत नाहीत, पण कुठे मुख्यमंत्र्यांना किंवा भाजपला एखाद्या नेत्याचा गेम करायचा असेल तर मात्र त्याच्यावर लगेच कारवाई होते. आम्ही सिडको प्रकरण पुढे आणलं, त्या प्रकरणामध्ये सरकारच्या एका विभागानं सांगून सुद्धा त्या संबंधित व्यक्तीवर कारवाई होत नाही, पण पुणे जमीन घोटाळा प्रकरणामध्ये सुपरफास्ट कारवाई केली जाते. आमचं मत आहे की भेदभाव न करता या कारवाया केल्या जाव्यात असं रोहित पवारांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर रोहित पवारांनी यावेळी पार्थ पवारांवर जी सुप्रिया सुळेंनी भावनिक प्रतिक्रिया दिली होती त्यावर सुद्धा कुठेतरी प्रतिक्रिया दिली आणि सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया ही वैयक्तिक होती, पण आमची राजकीय भूमिका ही शरद पवारांनी जी भूमिका मांडली आहे तीच आहे असं रोहित पवारांनी सांगितलं. म्हणजे नेमकं झालं काय तर पार्थ असं करणार नाही आणि माझा त्याच्यावर विश्वास आहे अशी पहिलीच प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंची आली आणि ती अत्यंत भावनिक असल्याचं दिसून आलं. पण मग त्यानंतर आता शरद पवारांनी याबाबत स्पष्टपणे पक्षाची आणि आपली भूमिका मांडली आहे आणि ती राजकीय आहे. ती अशी आहे की चौकशी होऊन काय ते तथ्य फडणवीसांनी लवकरात लवकर त्यातून बाहेर काढावं अशी मागणी sharad pawar करतायत. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी आत्या म्हणून जी काही थोडी भावनिक प्रतिक्रिया दिलेली आहे ती राजकीय नाही, तर शरद पवारांनी घेतलेली भूमिका ही राजकीय आहे आणि आम्ही त्याच भूमिकेसोबत आहोत असं रोहित पवारांनी आवर्जून सांगितलंय. असो, आता हे सगळं पार्थ पवारांसंदर्भात झालं, पण आता पार्थ पवारांकडून आपण शिंदेंकडे येऊयात.
कारण भाजपच्या मित्रपक्षांना इशारा देताना सुद्धा रोहित पवारांनी पुढे काही गंभीर विधानं यावेळी केलेली आहेत. रोहित पवार असं म्हणतायत की भाजपला आता कुबड्यांची गरज उरलेली नाही, हे amit shah आंनी इथे येऊन सांगितलंय आणि त्यामुळेच कुठे ना कुठेतरी कुबड्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न आता भाजपकडून या ठिकाणी केला जातोय. काहींची अपेक्षा होती की आदरानं या कुबड्यांना एखाद्या खोलीमध्ये टांगलं जाईल, भिंतीला टांगलं जाईल, पण इथे असं दिसतं की कुबड्या तोडायच्या आणि चुलीत घालायचा असा भाजपचा प्रयत्न दिसतोय, असं म्हणत रोहित पवारांनी कुबड्या म्हणजे अर्थातच मित्रपक्षांचा उल्लेख करत त्यांना हा गंभीर इशारा दिलाय. केंद्र ते राज्य अशी भाजपची जी काही रणनीती आहे त्यामध्ये कायमच असं दिसतं की गरज संपल्यावर भाजप मित्रपक्षांना संपवण्यास सुद्धा मागे पुढे पाहत नाही. पण महाराष्ट्रामध्ये ही स्थिती खरोखरच इतक्या लवकर येईल का? फडणवीस शिंदेंची राजकीय गणितं संपवण्यापर्यंत टोकाला जातील का? आणि Ajit पवारांसोबत अजित पवारांना अडकवल्यानंतर आता पुढचा नंबर हा एकनाथ शिंदेंचा खरोखरच आहे असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया, अंदाज आणि भावना नक्की सांगा. तसंच व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.